अक्कलकोट स्वामी या आपल्या गुरुची यात्रा करणारे श्री समर्थ धोंडीराज महाराज यांच्या यात्रेचे आयोजन 23 एप्रिल रोजी पलूस येथे करण्यात येणार आहे. पलूसमध्ये श्री समर्थ धोंडीराज महाराज यांचे मंदिर व गादी मठ आहे. हे पलूसवासियांचे श्रद्धास्थान व आराध्य ग्रामदैवत आहे. दरवर्षी वैशाख शुद्ध नवमीला श्री समर्थ धोंडीराज महाराजांचा समाधी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रविवार 23 एप्रिलपासून पलूसच्या श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेस प्रारंभ होत आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी दुपारी 4 वाजता सुंदरगिरीजी महाराज यांच्या हस्ते आरती, महानैवेद्य व महाप्रसाद वाटप, तर सायंकाळी 7 वाजता श्रींची भव्य मिरवणूक तसेच रात्री 10 ते 12 या वेळेत शोभेचे दारुकाम होणार आहे. या यात्रेनिमित्त ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केली असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. श्री समर्थ धोंडीराज महाराजांविषयी SBNचे प्रतिनिधी Sandip Nazare यांनी बातचीत केली पलूसचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण पांडुरंग कासार महाराज यांच्याशी.
ग्रामदैवत म्हणतात असे समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज यांचा जन्म मिरज तालुक्यामध्ये कांचनपूर या गावात झाला आणि जन्म झाल्यानंतर इसवी सन शके 1820च्या दरम्यान त्यांचा जन्म 1907 साली सातव्या वर्षी ते पलूसमध्ये आले आणि पलूसमध्ये आल्यानंतर आत्यांच्या घरी राहत होते. पण एखाद्या अवलिया साधूसारखे ते सगळीकडे फिरायचे. या ठिकाणी लोक सगळे त्यांना या ठिकाणी वेडाधोंडी वेडाधोंडी असं म्हणायचे या ठिकाणी. आणि याच ठिकाणी जवळजवळ 16व्या वर्षी त्यांच्यावरती अक्कलकोट स्वामींची कृपा झाली आणि अक्कलकोट स्वामींची कृपा त्यांच्याच अवताराची पुनरावृत्ती दत्तात्रयांचा अवतार म्हणून धोंडीराज महाराजांना या ठिकाणी सगळेजण ओळखतात. त्यांच्या अवतीभोवती जसे या ठिकाणी लोक असायचे तसे पशु पक्षी सगळ्यांना ते जवळ घेऊन या ठिकाणी ते बोलायचे. तिथे आपल्याजवळ असेल ती शिदोरी त्यांना द्यायची. या ठिकाणी पलूस गावामध्ये जी यात्रा होती.
Sandip Nazare, SBN Marathi, Palus.